तर मला म्हणले असती काय कळतं का नाही कोणाष्ट हो या बाबाला, एक म्हणलो की एकच घेऊन आलाय
म्हणले असते मी.
म्हणले असते का नाही.
तर ही काय करून बसला?
ही ती प्रेमाने चिटकलीत मला, माझ्यावर प्रेम आहे त्यांचं, त्यामुळे ती मला सोडत नाही. कधी बी ह्यांच्या जवळ जाऊ दे, ही मला अशी चिटकून बसणार.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
आज सकाळ सकाळ मस्तपैकी अजून दिवस उगवला नाही तोपर्यंत आपण गोसावळी तोडून आणले ती कवळी कवळी. आता ह्याची मस्तपैकी भाजी करून घेते.
चपात्या चालू आहे त्या, भाजी केली ही गोसावळ्याची, चांगली आहे का भाजी?
गोसावळ्या कवळी कवळी होती ना गोसावळी.
इकडं चालू आहे तर दूध चपाती खायचं. कार भाजी नाही घेतली त्या दूध चपाती आवडतं. बरं बरं बरं, हुशार आहे मुलगा आमचा, शेतीची समजलं आहे याला, म्हणजे जाणीव आहे गोष्टींची, जाणीव आहे जास्त, अभ्यास करतो, हुशार आहे. तर बाहेर आबाळ बी आलंय आणि <clears throat> पाऊस पडतोय का नाही कोणास ठाऊक, पण पाऊस पडला की नुकसान होणार आहे. ज्वारी फुलोऱ्यात आली ते आता, आता जर पाऊस पडला तर फुलोरा सगळं धुवून जाईल आणि ज्वारी लाल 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 रंगाची होईल ज्वारी सगळी. आ हां, भाकरी बी काळ्या होत्या त्या.
काळ्या होत्या त्या भाकरी.
आपली ज्वारी नाही पण ज्यांच्या आहे ते त्यांना नुकसान होणार आहे, द्राक्ष बागायतदारांना नुकसान होणार आहे. बघू काय होतंय ते. यांची शर्यत लागली कोण आधी जाते. मग त्याचं सगळ्यात आधी जास्त उरकलं, ही जी हिने घालायची होती तरीसुद्धा हिनं उरकलं त्याच्या आधी, आणि तुझ्या आधी तर मला वाटतं हीच जाणार आहे.
बघ गाडीत कोण बसतंय.
गाडीत कोण पोचतंय म्हणजे तुझ्या आधी ती उरकणार, तुझा अजून तास लागणार आहे इकडे जायला.
आता पळत जाते.
पळ नको पळ नको, कसं पळतंय, बॅगा तोडून टाकल्या की हदडाक हदडाक पळून पळून सगळ्या गेले. कट्टू गाडी ड्रायव्हर लागला खवळायला. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो आता दुपारचे दीड वाजलेले आहेत आणि टिपका टिपका पडायला लागलेला आहे. इथे इकडं काम चालू आहे. काय करत नको आपदात बसू, पटकन भरून आपलं घरी घेऊन जाऊ आणि तिकडची तूर गोळा करायला लागू. होय का?
चला झालं.
त्या दिवशी राहिलेलं होतं इथं थोडं, परत मग काय होईल, कुठलंच काम व्हायचं नाही. निदान गोळा करून झाकलं का नाही, झाकायला कागद आहे का आपल्याकडं?
झाकायला एवढा मोठा कागद नाही आता.
ते निम निम सगळं बसेल का त्याच्यावर?
नाही करून घेऊ, नाही पाऊस आला तर करायला टाइम लागत नाही, गोळा करायलाच लागतंय टाइम.
नाही पाऊस आला तर. हम्म हम्म
चला मग
आता आपल्याला इथनं गोळा करत जायचंय आणि इथं मध्ये जागा करायची, म्हणजे आपल्याला ही जे सगळं इकडल्या तुरे येते ती गोळा करायला जागा राहील. आणि ती जरा रोटर मारून रोटरून घ्यायचं, म्हणजे आपल्याला तिथं खळं करायला जमल.
मध्ये करायचं ना खरं,
हा मध्ये म्हणजे आपल्याला सोपं जाईल ना, सगळीकडे सोपं जाईल. परत काढावं लागणार कुठले तरी एक वेळ उचलून एका बगल्याला ठेवावं लागणार आणि मध्ये कुठं करायचं आहे तिथं आपलं खळभर रान बाजूला रिकामं करून ठेवायचं, असं करावं लागणार.
हे वळ काढायची का मग?
ए एक काम कर, तू गोळा करायच्या भानगडीतच पड नको. ही मधली जी वळ आहे का ही इकडं ठेवू, ह्या वळीत इकडं
असू दे की मग, थडपावर घातलं तर काय पुन्हा थोडं तर उचला येईल ना,
अगं उचलून ठेवायचं पटापटा इकडं दोन दोन ढिगलं, त्याच्यावर उचलायचं, परत त्याच्यावरनं काढायचं.
त्याच्यावर काढायची काय गरज आहे?
बरं चला लागू कामाला आता. तिकडच्या रानात रोटावेटरने जागा केली, इकडं कागदावर मशीन होती आपली, ती मशीन बाजूला घेतली आता. आता हे कागद नेऊन हातरायचा तिकडं आपला आणि त्याच्यावर तुरी गोळा करायच्या. आणि हे बघा आभाळ, नयनरम्य आभाळ, पावसाळ्यातला आभाळ, पाऊस पडून रान शांत करणारं आभाळ, स्वप्नातला आभाळ, मनाला थंडावा देणारं आभाळ.
टिपकाचं कधी कधी
हे आभाळ असंच दरवर्षी यावं आणि ह्या माझ्या काळ्या आईची तहान भागून निघून जावं. असं मनात लय काय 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 येतं. झालं
हं, करू लागायचं झालं काय
का आहे त्याच्यावर आता करायचं पालतं सरळ मग. हम्म हां का आहे तर दाना त्याच्यावर, दाना आहे तर बरं तरी घेऊ करून आता.
पालतं कुठे येते मग.
चला
चला चला, वाटण जायचं का इथनंच?
नाही मधनं जाऊ पटकन, वाटण म्हणल्यावर लय लांब पडत.
ही जायला येत नाही का कागद नाही मारदा, इथंच फटायचा, आधीच फटका कागद आहे. खळ केलंय आपण, त्या खळ्यात कागद हातरायचा. आता आता कुठं वाट काढता बघा बरं, कशी वाट काढता आता?
हा या आंब्यापासून
बर, कागदांचं वजन व्हायला लागलंय, नीट घडी घातली नाही का तर इथल्या इथं न्यायचं आहे म्हणून. या बाळ एक कागद इथं <laughs> एकच कागद घेऊन गेलं. म्हणते बरं काय अडकतंय, जाणार नाही कडपर्यंत. गट्टू चला मी घेते, आधीच म्हणलं होतं मी घेते, ऐकलं नाही.
थांबा हो, थांबा थांबा जरा, ऐकलं नाही माझं वाटण.
हा
चला म्हणलं, चला म्हणलं तर ही काय करून बसला.
ही ती प्रेमाने चिटकलीत मला, माझ्यावर प्रेम आहे त्यांचं, त्यामुळे ती मला सोडत नाही. कधी बी ह्यांच्या जवळ जाऊ दे, ही मला असं चिटकून बसणार.
पण माझ्या सगळ्या साडीचं वाटोळ केलंय बघा, इथं गोंडाच करून ठेवलाय सगळा. कितपत दिसतंय काय माहिती याच्यात, सगळा गोंडा केलाय याचा.
हे का असं ह्यांना प्रेमाने बाजूला काढावं लागतंय.
प्रेमाने नाही काढत तुम्ही, त्याला चिमटे घेऊ घेऊ बाजूला काढताय.
<laughs> हात राहायचा इथं कागद
चला हातरू, इथं कागद हातरून ठेवलाय उडून जाऊ नये म्हणून ही ठेवलंय. आता इथं मशीन लावू आणि मग कुणकडे जागा राहते कुठं मशीन लावायची ही बघून आपण पुढं गोळा करू.
गोळा करायचा.
त्याच्या आधी आपल्याला गाईसनी पाणी पाजून पण यायचंय.
गायला पाणी पाजावं लागेल एकदा,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही कराय फुल शर्ट घालायचे तर नाहीतर लगेच बरबडतंय हाताला.
शर्ट फुल घालावं लागतं, वरबाड मशीन आणायची.
मशीन आणायची लय काम आहे. चला नुसतं पायपीटच व्हायला लागली कामाची होतंय.
आज आपलं काय थोडंफार आज मशीन होणार नाही, आज गोळा पिळा
चला जिद्द ठेवायची मनात, जिद्द. चला वाटणी चला की आता बसा तिकडं, तुम्ही तिकडून तुम्ही तिकडून जावा, मी वाटण जाती.
तिकडून जायचं का? चला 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 चला
<laughs> मग काय तर. आणि ही गोळा करण्यासाठी आम्ही वाट केलेली आहे मधनं, त्रास होऊ नये म्हणून अशी तिकडल्या बाजूला एक केली आणि इथे एक केली. म्हणजे ह्याच्यातनं इकडे यायचं सरळ आणि जायचं खळ्याकडे परत.
चला. म्हातारी गाय पाणी पिले तर चिंगी राहिली आता. तुला पाणी नाही प्यायचं मग कशाला ग? जीवाची वडाताण नुसते वडू वडू आणायचं इकडं. म्हातारी गायला धर ग जरा, चल या इकडं प्या. यांची मुंडकी खूप साव लागते ती त्या ह्याच्यात, जणू काय आपल्याला ताना लागले ते.
हो का
हम्म थांब जरा, गाय बांधून येतो मी. त्या ह्याला एक कळशी घेते का तेवढी?
सोम्याला
सोम्याला एक कळशी घे तेवढी. झालं मग. इकडं ह्यांचं चालू आहे मॅगी बनवायचं. मॅगी त्या दिवशी मी गेलतो सहज असं, मला म्हणले होय हो. मग मी म्हणलं काय हॅलो, म्हणजे फोन करून सांगितलं त्यानं, एक मॅगी घेऊन येता काय? मग मी म्हणलं बरं आणतो. मग मला वाटलं लेकरं घरी नव्हती, श लेकरं शाळेत गेलती. म्हणलं एक मॅगी आणताय का? म्हणलं एक नेल्यावर मग तर अवघड होईल, म्हणून मी काय केलं पाच सहा पाकिटं आणली मॅगीची. आणि आता बोलत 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 विषय निघाला आणि मला म्हणती की मी तुम्हाला मग असं म्हणलं होतं, होय हो. काय काय म्हणले ते, काय काय सांग, बोल बोल.
काय नाही आता राहू द्या. मॅगी एक आणताय काय म्हणलं मी,
हां, ही मला म्हणली मॅगी एक आणताय काय? मग मला वाटलं एका मॅगी एका एक मॅगीचं आणून म्हणलं ह्यांचं कसं भागायचं, म्हणून मी आणली.
एक पुडा म्हणलं नाही ना, पण मी
आणि आता बारी बारीनं बारी बारीनं खाते ते. आणि मी जर एक मॅगी जर घेऊन आलो असतो ना एकच, तर मला म्हणले असती काय कळतं का नाही कोणाष्ट हो या बाबाला, एक म्हणलं की एकच घेऊन आलाय.
म्हणले असते मी.
म्हणले असते का नाही? आता पुढल्या बारीच्या
म्हणजे बोलणारा माणूस आहे म्हणल्यावर
पाच पन्नास घेऊन येतो पुढच्या बारीच्या ना.
नाही. लय आणायला काय होतं माहितीये का, लय आणलं का मग हे शाळेत आलं की त्याला काही जरी असलं तरी मॅगीच पाहिजे असते दुसरं खायला.
हम्म हम्म ह्याला मॅगी आता हाताने बनवून खाल्ली आणि मॅगी आहे का नाही?
हा, म्हणून मी सारखे आणत नाही असलं, नको वाटत. मग
मैदा मैदा सोडून तुम्ही काहीही खावा.
कधीतरी चवीसाठी ठीक आहे की.
नाही का आणलं की मी कधीतरी खावा की, पण मैदा जास्त पोटात जाऊन देऊ नका. मी एकदा असंच एसटीमधून चाललो होतो आणि माझ्याजवळ एक पोरगं बसलं होतं, क्षितीच्या वयातच होतं पोरगं, आणि बोलत बोलत असाच विषय निघाला आणि कसा तरी विषय बिस्किटावर गेला. बिस्किटावर गेल्यावर ती बिस्किटाचं नाव काढलं की त्याने शर्टवर केलं आणि म्हणला माझं ऑपरेशन केलं बिस्किटामुळं. मी म्हणलं काय झालं, तर त्याला काय म्हणजे त्याला नीट सांगायचं जमलं नाही. तर त्याच्या गावातली जी माणसं होती त्याच्याजवळ त्याच्याबरोबर आलेली, ती म्हणली बिस्किट ही पोरगं एवढं खायचं, सकाळ दुपार संध्याकाळ बिस्किट, जेवण करतच नव्हतं. तर ती मैदा सगळा आतड्याला चिटकून बसला होता त्याच्या, पूर्ण जे आताडी आहे ती आतमध्ये, आणि ती मै मैदा पुढं सरकतच नव्हता आणि ती तसाच चिटकून बसला. तर ऑपरेशन करून ती आताडी फाडून डॉक्टरांनी ती मैदा बाजूला काढला होता. म्हणजे मैद्याची कंडिशन अशी आहे जे हां माझ्या पक्का लक्षात बसले, मी कधी विसरणार नाही ते.
दोन वर्ष झाली या गोष्टीला तुम्ही.
मग मी विचार केला, म्हणलं मैदा इतका हानिकारक आहे शरीराला, खरं मैदा, आणि मैदा खाल्लं की बघ पोट साफ होत नाही.
दोन वर्ष नाही.
आता बापू जानेवारी दोन वर्ष झाली की बरोबर.
दोन वर्ष झाली, दोन वर्ष होते आता जानेवारीत.
दादा ह्याला गेलेला तवा
अरे दादा, ह्या टायमाला झालंय ती, ह्या टायमाला किस्सा आहे.
कुठल्या?
आता गेलेला मागच्या वेळेस.
नाही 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 दोन वर्ष झाली. त्याच्या तिकडं नाही, मी भीमाशंकरला गेलतो तेव्हा एसटीत बस तेव्हा झालेला किस्सा आहे.
तवा
हे अशी मॅगी बघा मैद्याची बनवलेली असते.
हे गव्हाच्या पिठाचे, मैद्याचे नाही.
अगं म्हणते ती ग, अगं कलर टाकला की तुम्हाला ती गव्हाच्या पिठासारखं दिसणार आहे.
नाही
मैद्याच्या मैद्याशिवाय मॅगी होतच नाही, चिकटपणाच राहत नाही त्या गा ह्याला, असं असतं ते.
असू दे, आपण नाही जास्त खात, कधीतरी पोरांना पाहिजे.
हा नाही खावा, खाण्याबद्दल नाही काय, पण शक्यतो ज्यांचं पोट साफ होत नाही त्यांनी तर मॅगीला आणि मैद्याला अजिबात हात लावू नका.